येईल का जुळून नाते? जवळजवळ तीन तासाने ऑपरेशन थिएटरची लाईट बंद झाली आणि डॉक्टर बाहेर आले. आदित्य आणि शिव एकत्रच डॉक्टरांशी बोलायला गेले. मिताली मागून गेली, कारण तिला नेमकं काहीच माहीत नव्हतं. आदित्यला आणि शिवला डॉक्टरांनी थोडीफार कल्पना दिली होती. इथून पुढे आदित्य आणि शिवला डॉक्टरांनी ऑपरेशनवेळी जे जे दिसलं ते सर्व एक्सप्लेन केलं. तिला एक दोन दिवसात शुद्ध येईल म्हणाले. तुमचा पेशंट स्पेशल रूममध्ये शिफ्ट होईल सर, त्यानंतर एक जण तिथे थांबू शकता, डॉक्टर म्हणाले आणि निघून गेले. बॉस, मितालीला थांबायला सांगू, आपण आता कंपनीत जाऊ, तसंच काही लागलं तर आपल्याला फोन करेल ती, शिव बोलला. ठीक आहे, चल, केलं असेल शिफ्ट तर आपण दिव्याला बघून निघू, मिताली थांबेल तिच्याजवळ, आदित्य म्हणाला. तसे दोघेही दिव्याच्या रूममध्ये आले. आदित्यने तिचा हात हातात घेतला. नाहीच राहवलं त्याला. शुद्धीत असती तर पकडू दिला नसता हात, माहीत होतं त्याला. आदित्यने हात वर घेत बॅक साईडला ओठ टेकवले. एक कपाळाचा किस घेतला, कानाखाली मारली होती. हात जास्तच काम करतात, पण आज त्याची वाईल्ड कॅट शांत होती. त्याने डोळे भरून तिला बघितलं आणि तिथून बाहेर पडला. मिताली, तू दिव्याजवळ थांब, आम्ही निघतो, काही असेल तर लगेच फोन कर, आदित्यने सांगितलं. मितालीने मान हलवली. दोघेही बाहेर गेले. शिव, आपला एक माणूस इथे ठेव, लक्ष असला पाहिजे, कारण हे कोणी केलं ते कळेपर्यंत पुन्हा काही गडबड नको, आपल्याला काळजी राहणार नाही, आदित्य म्हणाला. ओके बॉस, म्हणून शिवने लगेच सारंगला फोन लावला. असं काही असलं तर तोच सर्व हँडल करायचा. सारंगला एक माणूस लक्ष ठेवायला पाठवून दे सांगून शिवने सर्व डिटेल्स त्याला पाठवले. शिवने सांगितल्याप्रमाणे त्याने एक माणूस हॉस्पिटलला पाठवला. थोड्या वेळाने दिव्याचा फोन वाजला. मितालीने फोन काढून बघितला तर अननोन नंबर होता. उचलायचा की नाही या विचारातच तिने उचलला. हॅलो. मितालीने हॅलो म्हणताच समोरून हसण्याचा आवाज आला. मिताली नितीनला चांगलीच ओळखत होती. गोड गोड बोलणारा आणि मुलींना आपल्या जाळ्यात फसवणारा सापच होता तो.
दिव्या त्याच्याशी किती मोकळ्यापणाने वागायची. असा फालतू असेल हा तिने स्वप्नातही विचार केला नव्हता. तिने सरळ कॉल कट केला. त्याचा राग यायचा तिला. आता का कॉल करत असेल? ह्याच्याशी न बोललेलंच बरं. ती विचार करत होती की पुन्हा वाजला फोन. तिने कट केला की लगेच दुसऱ्या नंबरवरून कॉल आला. त्या गडबडीत मितालीकडून कॉल उचलला गेला. तिने लगेच रेकॉर्डिंग चालू केलं. ए, तू माझा कॉल कट करायची हिंमत करतेस? उगाच तुला सोडलं, तुलाही उडवलं पाहिजे होतं, म्हणजे अक्कल ठिकाणावर आली असती. नितीन रागाने म्हणाला. काय, दिव्याला तू उडवलंस? तिने घाबरून विचारलं. मला वाटलं येईल माझ्याकडे, पण ती तर तिचं आयुष्य मस्त जगते. माझी नाही झाली तर कोणाचीच नाही होऊ देणार तिला मी. शुद्धीत आली की सांग तिला माझा निरोप, म्हणत नितीनने कॉल कट केला. मितालीने फोन पटकन तिथल्या बेडवर फेकला आणि शिवला फोन केला. शिव सर, हा ॲक्सिडेंट नितीनने मुद्दाम केला आहे, त्याचा आत्ताच फोन आलेला, मितालीने सांगितलं. बरं, अजून काही बोलला का? शिवने विचारलं. तसं मितालीने सर्व बोलणं त्याला सांगितलं. ओके, मी आदित्य सरांना सांगतो, तू काही काळजी करू नकोस, फक्त दिव्या मॅडमकडे लक्ष दे, तसंच काही वाटलं तर कॉल कर, शिवने सांगून फोन ठेवला. शिवने आदित्यला सर्व सांगितलं. तसं त्याने नितीनला उचलायला सांगितलं. त्याला चांगला चोप देऊन मग पोलिसांकडे दे त्याला, आदित्य शिवला म्हणाला. इतक्यात शिवचा फोन वाजला. त्याने बघितलं तर मितालीचा मेसेज होता. त्याने ओपन करून बघितला तर ऑडिओ होता. त्याने प्ले केला. नितीनचं बोलणं ऐकू येत होतं. सो स्मार्ट असं स्वतःशीच पुटपुटत शिवने आदित्यला रेकॉर्डिंग ऐकवली. सर, हा आपल्याकडे एक पुरावा आहे. अजून काही सबळ पुरावा मिळाला म्हणजे पोलिसांना सांगता येईल. तोपर्यंत आपली माणसं त्याचा चांगला समाचार घेतील, शिवने आदित्यला सांगितलं.
नितीनला ऑफिस बाहेर आलेला असतानाच आदित्यच्या लोकांनी किडनॅप केलं. त्याला खूप मारून सगळं कबूल करायला लावलं. त्यानंतर पोलिसांना फोन केला. त्याला अर्धवट सोडून ते निघून गेले. इकडे नितीन पळायला बघत होता की पोलीस हजर झाले. पोलिसांना दोन तीन पुरावे देत शिवने त्याला अटक करायला लावलं. नितीन अजूनच आतून जळजळला. त्याला दिव्याला चांगला धडा शिकवायचा होता. त्याला नकार देऊन ती निघून गेली होती. पुन्हा येईल असं वाटलं होतं त्याला. त्याने किती वेळ वाट बघितली होती की ती कधी स्वतःहून त्या गोष्टीसाठी तयार होते का, पण नाहीच. शेवटी त्यानेच तिला विचारलं होतं. पण ती तर लग्नाचे स्वप्न बघत होती. माय फुट, लग्न कधीच करणार नव्हतो तिच्याशी, फक्त खेळत होतो. माझ्या गळ्याला लागते का ते बघत होतो, पण नाहीच. नितीन मनात विचार करत होता. दिव्या त्याच्यासाठी एक खेळ नव्हती. गरज भागली की फेकून देणार होता. पण सगळे मनसुबे मनातच राहिले. तिला तडफडताना बघायचं होतं, पण कोणीतरी तिचा चांगलाच हितचिंतक आहे. नुसता हितचिंतक आहे की अजून काही? सध्या तरी त्याला आदित्यबद्दल काहीच माहीत नव्हतं. त्याने रागाने फक्त दिव्याला हानी पोचावी म्हणून हे केलं होतं. तोच तिला हॉस्पिटलमध्ये घेऊन येणार होता. त्याला वाटलं मिताली त्यालाच फोन करेल म्हणून तो फोन चेक करत होता. पण तिने दुसऱ्याच कोणाला तरी फोन केला होता आणि पाचव्या मिनिटाला तो हजर होता. त्याचा प्लॅन फेल गेला होता. आता मार पडला होता. नक्की हे सगळं कोण करत असेल? कोणी मोठं दिव्याच्या मागे उभं असेल तर? पोलीस पकडून नेत होते तरी तो स्वतःचा विचार नाही तर दिव्याचा वाईट विचार करत होता. नितीनच्या भावाने पैसे भरून नितीनला सोडवू बघितलं, पण ते काही शक्य झालं नाही. त्याचा गुन्हा सिद्ध झाला होता, त्यामुळे त्याला शिक्षा होणारच होती. किती पैसे भरले तरी अशक्य होतं सोडवणं. आदित्यला शिवने नितीनला प- पोलीस पकडून घेऊन गेल्याचं सांगितलं. दिव्या कशी आहे, काही कळलं का? आदित्यने विचारलं. नाही सर, मी कॉल करतो मितालीला, शिव म्हणाला आणि मितालीला कॉल केला. बिचारीचा नुकताच डोळा लागला होता. शिवचा फोन बघून तिने पटकन उचलला. हॅलो सर, मिताली म्हणाली. दिव्या मॅडम कशा आहेत? शिवने विचारलं.
दिव्या अजून काहीच हालचाल करत नाही, मितालीने सांगितलं. आदित्यने शिवकडे फोन मागितला. आदित्य सर बोलत आहेत सांगून त्याने आदित्यकडे फोन दिला. व्हिडिओ कॉल कर, मला दिव्याला बघायचं आहे, आदित्य म्हणाला. मितालीने लगेच व्हिडिओ कॉल केला आणि दिव्यासमोर केला. ती शांत झोपली होती. कधीही डोळे उघडेल आणि म्हणेल, माझ्याकडे कशाला बघतोस? काल त्याला ती तुम्ही सोडून तू बोलत होती ऐकलं होतं त्याने, पण इग्नोर केलं होतं. आताही तसंच काहीतरी बोलेल असं वाटत होतं त्याला, पण शांतच होती. त्याने थोडा वेळ तिला बघितलं आणि सरळ बाजूला झाला. त्याच्या हृदयात कालवाकालव झाली होती. काल आपल्यामुळे तिला त्रास झाला म्हणून वाईट वाटत होतं. शिवने मितालीला दिव्याशी बोलत राहा सांगितलं आणि फोन ठेवला. आदित्यने त्याला रात्री जेवण घेऊन जायला सांगितलं होतं, तेव्हा डॉक्टरांशी बोलून घ्यायला सांगितलं होतं. कदाचित वेळ असेल तर तोही येणार असता, कारण दिव्या शुद्धीत आल्यावर तिच्या लगेच समोर जायचं नव्हतं त्याला, कारण तिला पुन्हा काही त्रास झाला तर ही रिस्क तो घेऊ शकत नव्हता. दिव्याची प्रोग्रेस बघता चांगला रिस्पॉन्स दिला होता तिच्या बॉडीने ट्रीटमेंटला. रात्री शिव जेवण घेऊन हॉस्पिटलला पोचला. तेव्हा आपल्या माणसाला भेटला. त्यानंतर मितालीला जेवण दिलं आणि डॉक्टरांना भेटायला गेला. आदित्य आला नव्हता. उद्याची मीटिंग अटेंड करायची होती. तो उद्याच जाणार होता तिला भेटायला. डॉक्टर कशा आहेत दिव्या मॅडम? शिवने विचारलं तसे डॉक्टर हसले आणि म्हणाले, खूप चांगला रिस्पॉन्स दिलाय त्यांच्या बॉडीने औषधांना. मला वाटतं कदाचित त्या उद्याच येतील शुद्धीत. To be continue. बघू पुढे काय होतंय. दिव्या शुद्धीवर आल्यावर नितीनने ॲक्सिडेंट केलं हे कळल्यावर कशी रिॲक्ट होईल, तुम्हाला काय वाटतं? ऐका फक्त आरबी व्हायरल फीवरवर. जाणून घेण्यासाठी पुढील येणारे भाग वाचायला आणि ऐकायला विसरू नका. तुमच्या अमूल्य प्रतिसादाची आतुरतेने वाट बघते. लेखिका शब्दवेधी उर्फ संतोषी राणे पाताळे. धन्यवाद. निरनिराळ्या कथा ऐकण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा.